वाशी पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी यासाठी वाशीतील मराठी साहित्य मंदिरात सेमिनारचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सायबर गुन्हेगारांकडून केल्या जाणाऱ्या bank fraud, online fraud, sextortion, honey trap यांसारख्या गुन्ह्यांबाबत माहिती देत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच अनोळखी व्यक्तीचा कॉल न उचलणे, आपला pin number, O T P number यांसारखी महत्त्वाची माहिती अनोळखी व्यक्तीला न सांगणे याबाबत सांगण्यात आले. त्याचबरोबर कोणी अशा प्रकारे सायबर गुन्ह्यांचे शिकार झाले असतील तर त्यांनी तात्काळ स्थानिक पोलीस ठाणे तसेच सायबर गुन्हे शाखेला भेट देण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. यावेळी युवकांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमात हजेरी लावली.
अ, वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्ये सायबर फ्रॉडच्या केसेस वाढत आहे आणि साय वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्येच नाही तर पूर्ण भारतभर सायबरचे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहे. त्यामुळे अ, वाशी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना सायबर अवेअरनेस करणं फार जरुरी आहे. कारण म्हटलं जातं, prevention is better than cure. त्या प्रिव्हेन्शनमध्येच अवेअरनेस हा टॉपिक येतो. मग अवेअरनेस जर असलं तर आपण काय करू शकतो? नागरिकांची सुरक्षा सायबर फ्रॉडस्टर पासून करू शकतो. त्यामुळे आपल्याला अवेअरनेस जेवढे राबवता येईल तेवढे अवेअरनेसचे कार्यक्रम घेऊन समाजातील नागरिकांना अवेअर करणं फार जरुरी आहे. फ्रॉडस्टर ज्यावेळी कॉल करतो किंवा एखादी फिशिंग लिंक पाठवतो, त्यावेळेस आपला नागरिक जो आहे त्याच्यावर कुठेतरी त्याला ब- अ, अ, फसवलं जाऊ नये. त्याच्यामुळं काय चांगल्या गोष्टी आणि काय वाईट गोष्टी ह्या सोशल मीडियावर वावरताना आपण ह्या अ, ना नागरिकांना जर अवेअरनेस कार्यक्रमामधून जर सांगितलं तर ते खूप चांगल्या रीतीनं त्याचा एन्जॉय करू शकतील. ज्यावेळी आपण रिअल युगातून व्हर्च्युअल युगामध्ये जातो, त्यावेळेस आपला बिहेव हे वेगळं असलं पाहिजे. कारण रिअल युगामध्ये आपण वावरतो त्यावेळेस तो आपल्याला ते रिअल असतं, पण व्हर्च्युअल युगामध्ये समोरची व्यक्ती कोण आहे, ती काय कम्प्युटर आहे का ती रोबोट आहे का ती मशीन बोलत आहे, हे आपल्याला जजमेंट करता येत नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये फसू शकतो. त्याच्यामुळे आपण काय करायला, थिंक, कनेक्ट आणि प्रोसीड झालं पाहिजे. आणि नवी मुंबई आयुक्तालयामध्ये वेळोवेळी हे सायबर अवेअरनेसचे कार्यक्रम पोलीस स्टेशन मार्फत राबवले जातात. त्यामुळे नागरिकांना मी आवाहन करतो, ज्या ज्या ठिकाणी असे सायबर क्राईम अवेअरनेसचे प्रोग्राम पोलिसांच्या विद्यमानाने घेण्यात येत आहे तिथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावावी. सदरचे अवेअरनेस प्रोग्राम हे विनामूल्य आहे, कोणती फी तिथे स्वीकारली जात जात नाही. सरकारतर्फे हे अवेअरनेस कार्यक्रम राबवले जातात, जेणेकरून नागरिक हे फायनान्शियल दृष्ट्या फसवले जाणार नाही आणि ते सुरक्षित राहतील आणि ते.